तर फ्रेंड्स, सकाळचे आता वाजलेले आहे किती, माझ्या मते दहा वाजले आणि आज आहे मंगळवार. तर आज पप्पांची यात्रा आहे. यात्रा म्हणजे म्हसोबाला कोंबडा कापायचा आहे ना अशू. तर म्हसोबासाठी कोंबडा कापायचा आहे आणि मी चाललोय ते आणायला. आणि आमचा बच्चा आहे ना निवांत आज खेळू राहिला इकडे. ए बच्चू, इकडे पाय एकदा. स्माईल, ही ही स्माईल, you you बच्चा स्माईल कर ना एकदा. एव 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 चल. आणि आतमध्ये चालू आहे. मी जेवण केलं आता, आज मात आठीतच आहे. सासूबाईंचं इकडं चालू कटिंग, पॅटर्न कटिंग चालू आहे. आणि अनुष्का अजून तिकडे कपड्यांच्या घड्याच घालू राहिली. घाल घाल घड्या घाल, घड्या घाल चांगल्या. आणि बच्चा चलो. या ठिकाणी मस्त कोंबडा पकडायचं चालू आहे आमच्यावाला.
तर पप्पांनी ते म्हसोबाला ना कोंबडे कबूल केले होते दोन, आणि ते त्याची जत्रा करायची होती. तर हे कोंबडे आणण्यासाठी मिस्टर प्रियंकाच्या सासरी गेले होते आणि प्रियंकाचं सासर आमच्या कोळपेवाडीपासून मिरगाव जवळच आहे. तर त्यांच्याकडे होते कोंबडे, मग तिथून आणायला गेले होते. आणि कसं आपल्या ह्याच्यात आमच्या ह्याच्यामध्ये करतातच अशा जत्रा वगैरे, म्हसोबाला म्हणजे देवाला कोंबडे वगैरे बोकडे वगैरे कबूल करतात, मग त्याची जत्रा वगैरे करायच्या करतात आमच्या ह्याच्यात.
तर फायनली मी निघालो आता घरी आणि आपण या कोंबडे घेतले दोन आणि चाललोय घरी. तर बराच वेळ लागला पकडायला. आणि त्या काकांनी मस्त, म्हणजे काकांनी मी दोघांनी पण पकडले जाळीमध्ये. आणि आता मी चाललोय घरी. तुम्ही बघू शकता रस्ता, ऊन. बच्चा मी आलो जाऊन फिरून, तुला कशी वाटतं इथं? आले ले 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 ले. आणि आता आशूना घेतलेला आहे माझ्यासाठी शर्ट.
तर इथे मी ॲमेझॉनवरून शर्ट ऑर्डर केले होते. तर आधीचे पप्पांना तीन केले होते आणि मिस्टरांना तीन केले होते. तर याच्यातला हा आलेला होता, मिस्टरांचे अजून दोन नाही आले आणि पप्पाचे तीन आले होते. तर ते खूप छान शर्ट निघालेले, पप्पाचे पण व्हाईट कलरचे घेतले. आमचे पप्पा कधी म्हणजे रेडीमेड नव्हते घालत, पण आता छान येतात. तर पप्पांना पहिल्यांदा मी घालून बघायला लावले, पप्पांना पण आवडले ते आणि मस्त आले हे शर्ट पण. जर कोणाला पाहिजे असेल तर पुढच्या व्हिडिओत लिंक पण दिली. स्वस्तात मस्त पण आहे आणि रेडीमेड शर्ट पण परवडतात. शिवून घेण्यासाठी शिलाई पण बरेच जाते जेंट्स लोकांच्या, आणि रेडीमेड शर्ट छान पण दिसतात.
तर आशून हा शर्ट घेतलेला आहे माझ्यासाठी. बघू का दिसतोय, घालून पाहू का नको?
तुमच्या मनावर.
तर ही नवीन घराची पी ओ पी झालेली आहे, त्याचा मिस्टरांनी थोडासा शूट काढला होता. आणि काल एक कमेंट आली होती की ह्या घरापेक्षा तुमचा पहिला बंगला खूपच छान दिसायचा. तर तो माझ्या चॉईसचा होता आणि मिस्टरांनी त्यांच्या पसंतीने म्हणजे त्यांच्या पसंतीचा प्लॅन आहे हा, पण हा अजून रेडी नाही झाला, असं तयार नाही झाला म्हणून काही चांगलं म्हणजे फिनिशिंग नाही दिसत अजून, पूर्ण अर्धवट काम आहे त्याचं, कलर नाही आणि आता ते कलरमुळं पेपर वगैरे जागोजागी चिटकवलेलं आहे. तर पूर्ण जेव्हा लुक तयार होईल ना तेव्हा मग आपल्याला कळेलच की कसं दिसतो म्हणून. आता नाही समजणार अजून अर्धवट कामं, जिथं तिथं पसारा वगैरे, पूर्ण लुक तयारच झालेला नाही, त्याच्यामुळं असा आपल्याला वाटतं ते. पण सगळे म्हणतात त्याच्यापेक्षा हा बंगला लईच जास्त आणि त्यापेक्षा खरंच जास्त त्या बंगल्यापेक्षा जास्त पैसे याच्यामध्ये गेलेले. तर बघू आता हा कसा होतो, पूर्ण तयार झाल्याशिवाय आपल्याला काहीच कळणार नाही, कारण की सगळी डिझाईन वगैरे अजून तयार करायचीच आहे, कलरमध्ये पण करायचं असतं काही काम, बरंचसं काम बाकी आहे अजून, पूर्ण झाल्याशिवाय त्याचं आपण ठरवू नाही शकत. आणि तसं त्याच्यात तो तर मला आवडायचाच, तो माझ्या चॉईसचा होता, हा मिस्टरांच्या चॉईसचा आहे. बघू आता झाल्यावरतीच कळाल कोणाचा जास्त भारी दिसतो ते. आणि सगळे म्हणतात पण त्या बंगल्याला हा बंगला नाही आवरायचा, हा खूप मोठा आहे आणि याला खर्च पण त्या बंगल्यापेक्षा खूप जास्त झालेला आहे आमचा, जवळजवळ कोटीच्या आसपासच चाललेला आहे खर्च. पण ठीक आहे, बघू आता. आणि त्यानंतर इथे मिस्टर दादूला घेऊन गेले होते यशला कटिंग करण्यासाठी.
साईडने थोडं साईडने थोडं आणि वरतून थोडं.
हम्म डायरेक्ट चंपी करायची, गांधी कट करायचा. हम्म
इथं बसले आहे जेवायला.
शिवचे बाबा,
हम्म शिवचे बाबा आहे बरं का, तुला माहिती आहे ना?
हम्म.
तर मग
हा
नाही तर विसरशील.
हम्म.
शिवचे बाबा.
होईल का असं कधी?
शिव म्हणा बाबा तर तिथं गेले.
हा
सकाळी आलता ते इकडे पाडला सकाळी मला इथून काढून पण.
इथं ना आता मागे आलते का त्याला असं झालं कधी जाईन मी मिरगावला, कधी जाईन मी मिरगावला.
हम्म. ते देतो दोन दिवस चार दिवसात फोन येतो, पण ते बोलत नाही असं, फक्त खाली पाहतो इकडे पाहतो असं तिकडे करून मग ते गाड्या
हा
ही दाजीने केलेली भाजी आहे.
गाडी आहे ना गाडी? हा मग जाऊ दे बाकी आहे. नाही आहे गाडी पाहतो.
इथं भाजी झालेली आहे. आजी इकडं स्वयंपाक बनवून राहिली.
हा.
आणू गेली दुकानात, आणू आली.
इथं आजी भाकऱ्या बनवून राहिली
आणि आमचा कॅमेरावाला व्हिडिओ काढ राहिला.
आणि तिकडे शिवचे बाबा आणि काका जेवू राहिले.
हा
बसा मग अजून.
आणि आता बाबा पण आले.
बसा. आणि दीदी
ती गेली दुकानात.
ती दुकानात गेली, दुकानात गेली.
गरमच नाही.
हम्म.
बाबा पण आले.
हम्म. बाबा आले जेवायला आता.
काही म्हणत नाही, काही नाही, म्हण ना काहीतरी.
काहीच नाही करत
बाबा आले जेवायला. बाबा जेवायला आले.
बाबा पण आले जेवायला.
बाबा आले. आणि आज कसली भाजी?
चिकन.
चिकन कसलं आहे? बाबाची जत्रा आहे आज. बाबाच्या जत्राचं चिकन आहे आज.
जत्रा.
बाबाची पार्टी म्हणजे सगळ्यांना
पार्टी आज.
पार्टी पार्टी.
बाबाची. पण दादू पप्पाला बोललोच नाही तू.
बोलवलं होतं त्याच्या पप्पाला.
दादूला कम नाही बोलवलं माहिती त्याला, माहिती आले मग मला घेऊन जाईल ना, त्याच्यामुळे त्याने बोललोच नाही.
अंतर लय झालं का रे याला? अंतर लय आहे याला.
पुढच्या वेळेस येणार आहे.
पुढच्या वेळेस.
पुढच्या वेळेस मग त्यावेळेस या वेळेस तयार ठेवा म्हणा तुम्ही परत.
या रविवारी येणार आहे ना आता.
मोठी पार्टी करायची का
हम्म.
सुटीच करा पण तयारी करा बस.
तयारी तयारी.
हा.
ताकडाचे एक बोकडे कापू.
बोकडं नका.
हा.
कापायचंय ना बोकड्या.
बंद कर दादू. दादू संध्याकाळचे आता आहे ना चार वाजले आणि मी घरी आलोय. मला भाजी आवडत नाही आणि मी मस्त आहे ना राईस, अंडा राईस बनवून राहिलो. भात रेडी आहे इथं, भात रेडी आहे. इकडे कांदा टाकलाय आणि अंडा फ्राय करून घेणार. आणि लगेच दादू तू खाणार आहे का?
नाही, मी नाही खाल्लं. मी जेवलो.
बर का बरं तू का बरं नाही खाणार?
मी जेवलो.
हा
जेवलो मी.
लय भारी लागेल ना. मस्त अंडा फ्राय बनवणार आहे आता मी आणि सगळ्यांना दाखवणार आहे घरामध्ये मी बनवल्यावर.
हम्म.
सगळ्यांना असं करणार.
<laughs>
हा अनुला तर पहिलं करणार, कारण अनुला काहीच करू नाही लागली मला. अनुला म्हणलं चाल. जिरे बिरे कुठे आहे अनु? याच्यात आहे का?
हा, त्याच्यात.
थोडे मसाले बिसाले दे ना मला.
कोणता कोणता मसाला टाकणार आहे?
सगळे टाकणार आहे, बिर्याणी बिर्याणी सगळे. फक्त अनुला नाही देणार.
मी जेवलो.
देणारच नाही रे तू, जेवण नाही काहीच नाही. काय दादू हे थोडीशी हल्दी, हां
हम्म. हम्म.
नाही मला मिरची पावडर.
चा त्याच्यात चमचा नाही का?
हे थोडासा जिरा, त्याच्यानंतर हे मसाले, थोडेसे लाल तिखट. यात काय आणू?
बिर्याणी बिर्याणी मसाला.
बिर्याणी मसाला ना? हां यात बिर्याणी मसाला स्वादानुसार नाही, डायरेक्ट माझ्या स्वादानुसार आहे.
स्वादानुसार. धना पावडर टाकायची का?
लाल मिरची नाही ना याच्यात? लाल मिरची दे ना मला. ही स्वादानुसार लाल मिरची याच्यात ओतून ठेवली. आजीला सांग, नाही तर आजी इकडे तिकडेच पाहिजे ना.
कोणी वतली?
काय माहित, मी ओतली ना आता.
ते काम मी करील.
त्यात थोडंसं स्वादानुसार नमक. हां, अंडे बिंडे रेडी आहे.
अंडे आणू का? तिकडं वरती ठेवली जाय.
स्वादानुसार त्यात अंडे बरं का.
दे इकडं. काढा. मला खायचं नाही.
स्वादानुसार त्याच्यात आपल्याला जेवढे अंडे टाकायचे तेवढे अंडे. आता याच्यात कोण कोण भिडणार आहे मला माहीत नाही, पण कोणी भिडू नाही तर नाही भिडू, पण दादूला एक घास द्यावा लागेल. का रे दादू?
का दादा नवसाच आहे.
दाद्या बाबा इथं आला कमीत कमी माझ्यासोबत. तू काय केलं ग भामटे?
मला कडू आलं. कोथिंबीर द्यायला लावली. काकांनी विचारली कोथिंबीर आहे का, तिथूनच म्हणती हा.
हम्म. हा ना, हा.
शेवटी मीच गेलो आणायला.
तर आता अशा पद्धतीने हे फ्राय करून घ्यायचे सगळं मिक्स.
मिक्सिंग.
हे बघा, हा थोडा वेळ बंद कर, आपण याच्यात राईस टाकणार आहे आता. बंद कर. आता याच्यात आहे ना आपला सकाळचा भात आहे हा, म्हणजे त्याच दिवसाचा आहे, दुसरा दिवस नाही बोलाय अजून. तो भात टाकणार आपण आणि मस्त फ्राय करून घेणार. हा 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 भुर्जी. काय झालं आता? अंडा
आणि हे egg egg rice, fried rice नाही, egg rice, egg fried rice, egg fried rice नाही, एग राईस होतो आपल्या भाषेत एग राईस.
एक biryani,
एक
काही पण म्हणा, शेवटी पोटातच जाणार आहे.
पण त्याला चव तर पाहिजे ना काहीतरी. का रे आणू पोटात जाणार आहे मग काही खातो.
हा ना. खाता का? नावाचा काय फरक पडतो, नाव काही ठेवलं तर चव ती चवच लागणार. त्याला नाव आपण दुसरं ठेवलं तर खातील का?
ही काकांची बिर्याणी, एक बिर्याणी
बिर्याणी का ती आता?
राईस
एक राईस
काकाने बनवलेला राईस या काकाची स्टाईल आहे, समजी ना.
कलरच नाही आला पण.
बस असंच कलर आला पाहिजे, मग काय करते का डायरेक्ट जाळा.
मिरची पावडर टाका त्याच्यात. कढी गरम
अजून नको रे, टाकली ना.
कढईवरती फेका, स्टंट होईल. सरक सरक ना.
तू टाकू मग तुझ्या म्हणण्यानुसार थोडी.
आपल्याला मग सांगू, तुम्हाला खायचंय.
बस का
मी म्हणन अख्खी मिरची पावडरची ते हे आहे ना पॅकेट, सगळं टाकून द्या.
बस,
टाकशाल का?
तू म्हणले टाकून देतो का जाऊ.
टाका मग घ्या. ते संपलं असेल.
बस घे.
हा रे, चल थोडा थोडा चल.
बिर्याणी
नाही, चल आणू बस. येस,
मी नाही खाणार.
आशू लय भारी.
काय ना मग थोडी.
फार गरमट झालं पण. दादू चल आण. अरे ते का आणतो रिकाम? टाटा टाटा नाही याच्यात ये. चल बस बघ रा. हा,
तर आज संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि आम्ही सकाळी वडे खाल्ले होते
मी तर साडे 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 मला वाटलं साडेचारच वाजले.
साडेसहा.
अयो
साडेसहा वाजले, पप्पाला चहा करायचा आहे.
मिस्टर ना जेवले नव्हते आज.
म्हातारीला चहा.
मम्मी ते पण सकाळी जेवले नव्हते, मग दुपारी आत्ता मग जेवले.
सगळ्यांचा खेळच बिघडला.
स हा वड्यावरच होते. मम्मी परत गेली होती वावरात, ते काट्या वगैरे पेटून द्यायच्या होत्या.
साडेपाच ला
काटे पेटवायला व्हिडिओ यांना म्हणलो व्हिडिओ काढा माझा, काढला का नाही हो थोडा
मग नंतर सगळे आत्ताच जेवले मग अशी. आणि मग मिस्टर आत्ताशी आले आणि त्यांनी मग असा राईस बनवला हे टाकून,
थोडा अंडा राईस
अंडा राईस बनवला.
लय भारी लागू राहिला. आणू आहे ना, येड्याचाच बाजार आहे.
हाय ना अन्न ठेव.
जेवले.
भूक पाहिजे ना.
<laughs>
थोडं खा नाही पुरी,
तसं दादाला सुद्धा एवढी भूक नाही, पण त्याला चव पाहिजे तशी झाली.
हम्म.
चव भारी होईल का दादू?
हा ना, मस्त गेलो जातो तिथे का मी बाबाला चहा करतो, म्हातारीला करतो. तशी झोपली ती चालू
थोडं खाऊन पाय ना.
पप्पांना विचारलं शर्ट आवडले का, पप्पा म्हणते आवडून घ्यावा लागत. <laughs>
तू माग बाया नाही करते ना.
हम्म.
आले पप्पांना शर्ट.
थोडा एक इंचानी वाढ आहे फक्त.
काय नाही, आगसून जाईल.
तो हे ना ऍपल कट तो असंच राहतो, एवढा वाढावा.
धुतल्यावर कमी होईल ना, धुतल्यावर कमी होईल.
अहो ते गोल नाही ना त्याच्यामुळं
हम्म. त्याच्यामुळे.
आले पप्पांना शर्ट पहिल्यांदा आमच्या पप्पा असे रेडीमेड शर्ट घालायला.
पहिलीच वेळा.
आणि हा कालचा आलेला शर्ट छान आलेला आहे. पप्पांचे पण छान आले तिन्ही पण शर्ट. आणि हे मम्मीचे पॅटर्न द्यायचे आता, मम्मी कट केलेले.
हा शर्ट लय भारी दिसतो पण एकच नंबर. दादू खाली ठेवी पालथं.
आणि आमचं पिल्लुड्या बघा, ओ पिल्लुड्या, ओ पिल्लू, ओ पिल्लू.
कुठं?
आणि अशी तो नावाचं पार्सल आलेलं आहे.
अश्विनी मारुती.
ashwini Maruti Dhone.
काय अश्विन ढोणे नावाचे पार्सल कसं काय त्या?
काय माहित,
एकदा पाठीमागं पण अश्विन ढोणेच होतं,
पण हे लय लांबचं आहे,
ते सुद्धा मीच लिहिलं होतं अश्विन ढोणे.
नगरचं आहे, नांदेड, नांदेडचं आहे, नांदेडचं. नांदेडला सुद्धा ढोणे पाय मग.
फक्त नाव मधलं वेगळं आहे, म्हणजे त्यांचं नाव भविष्य सेम आहे काय?
आता त्या बाईने ना आता प्रिन्स कट आणि डिझाईन घेतले पाहिलं
मम्मी मम्मी ना कटोरी ब्लाऊजचे पॅटर्न विकती, प्रिन्स कट, फोर टक्स.
घरातला पसारा दाखवा ना.
आणि
आजीचा पसारा आहे कटिंगचा, कटिंगचा पसारा केवढा येतो. रोज मी, मी साफ करतो कागद.
खाली दाबून ठेवावं लागेल. हे गम एवढं खा.
तर कोणाला जर घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता असे पॅटर्न बरेच लांब लांबचे.
आणि
हे कुठले अश्विन ढोणे?
नांदेड आणू
नांदेड.
सेम नाव कसं काय आलं ashwini dhone? मधलं काय आहे त्यांचं?
अगं ते तुला वाटतं ना तीनदा तीनदा त्यांनी ना आधी कत्रीचे घेतले ते.
मारुती.
यांचंच होतं का तेव्हाच बी?
हा, त्यांचंच होतं.
त्याला लय दिवस झाले. मी म्हणलं माझ्याच नावाचं कसं काय आलं?
मग लय दिवसाच. हा हा, त्यांनी आता दुसरं घेतलं.
मला वाटलं वेगळं आहे का ते.
खाऊन घेतो तुम्ही तुझा.
नाही, डिझाईनचे घेतले आणि प्रिन्स कटचे घेतले.
कुठली घालते नक पहिले पहिले वाढवलं ये बाई इथं बाय.
कोणाला घ्यायचे असेल तर मम्मीच्या नंबरवर कॉल करा आणि घ्या. खूप जणींनी घेतलेले आहे आतापर्यंत.
नंबर घ्या ना त्यांना.
आता पण हजारच्या पुढे जायला असेल, थाउजंड
आला ठेवा, काय माहिती शाळेत जाते
जास्त गेले असेल, जास्त गेले असेल दादू.
प्लस.
आजी दोन वर्षापासून विकती.
दादू. तर मित्रांनो, आपला शर्ट कसा आहे?
त्या पाठीमाग
आपला शर्ट कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. बायको ना गेल्यावर का आपल्यासाठी स्पेशल.
तुम्हाला लय कौतुक आहे.
आणि बायकोचं मला लय कौतुक आहे, बायकोचं लय कौतुक म्हणून सगळ्यात जादा मला माझ्या शिवणीचं कौतुक.
हा, लय कौतुक आहे बायको.
बोबड बोबड बाबू, आज भुलभुल गाडी चालू राहिली. आज लय गाडी पळवली, आज गाडी थकली.
आणि हे पिल्लू मला झोपूनच देत नाही रात्रीचं. तीन वाजता झोपतो. मस्त पाहत बसते काही पण. आणि लाईट बंद केली का इकडे हलणारच पडदा, पाहत बसन काही पण पाहत बसन आणि झोपतच नाही बाई. मग मला अशी जाग ठेवते रात्रभर आहे ना, म्हणजे शोनी स्वतः जागती आणि दिवसा मस्त झोपून घेतो बाई. आता मस्त झोपेल होता, आत्ताशी उठला आमचं पिल्लुडा.
घेतली बा आपली जागा.
हा हा,
माझ्या खरं पीछे तो देखो.
पीछे तो देखो, पीछे तो देखो, पीछे तो देखो.
पीछे मुडके देखो.
म्हणजे शोनी बबडी.
पीछे देखो, पीछे पीछे.
त्या बाई मॅचिंग करते.
हा हा, तिला दादू सोबत खेळायला लय आवडतं.
आनंद आली.
दादूला डुशूम देते तू? एक हातातलंच काढून ठेवला मी रात्रीचं तिचं बोच करून घेते ती.
एक हातातलं कुठे गेलं ग?
आणि त्या दिवशी लय इथं चावलं होतं, त्याची कशी डाग पडले. लय डेंजर चावलेलं होतं, बरं झालं.
इकडं पण पाय, इकडं पण.
इथं चावलं ते पिसुळा का काहीतरी असतं ना, तो किला चावला होता.
बस तुला जेवलाय तू
सूर्यका ताईच्या घरी सुद्धा चावलं होतं, लय हात भरले होते दोन्ही. पिल्लूला चावणं आमच्या धार्जिनच.
एवढं बाहेर टाक तिकडे कोपऱ्यात.
किती पण काळजी घ्या, मी तर सारखं पाहत राहते. आम्ही सगळं चेक करून घेतो बाळा ते वगैरे. आणि परवा मी हे ड्रेस ऑनलाईन मागवले होते आणि ना त्या दिवशीच घातला, पण आम्ही बिगर धुतल्याचे नाही घालत, मी ना धुवून घालते. ऊनच एवढे का गाणं आपण त्या दिवशी धुतला होता ना आल्या आल्या, ऊन इतक्यात वाळत पंधरा एक मिनिट. <laughs> आणि आम्ही धुवून काढले आणि मग बाबड्याला घातलं. तसे कसं काय घालू आम्ही आमच्या बाबड्याला कपडे?
काय चालू जेवायला?
कमेंट आले ते धुवून घालायचे बच्चाला कपडे, तर आम्ही धुवूनच घालतो.
जेवण करायचं.
पण ऊन एवढं आहे का जबरदस्त का लगेच कपडे वाळून जाते, लगेच कपडे वाळून घेतो लगेच बाय.
कशी करते हात लावले इरिटेट.
हे म्हणजे शोने बबडी, ओ म्हणजे बबडी, म्हणजे डबू डबू
असा.
काय झालं?
डबू डीबी डीबी डीबी. मम्मीला लय वाकले दाखवते का?
काही नाही, काही नाही होत.
मम्मीला वाकले दाखवते? राग आला मम्माचा?
काही नाही.